काय करावं काही सुचत नाही. घरातील एक क्षणभरही यांच्या आठवणीशिवाय जात नाही. घरातले सगळे पैसे संपले त्यांचा जामिनाचा खर्च करण्यासाठी. आता पुढे पुढे कसं करावं, काय करावं, काही सुचत नाही. काय करावं तेव्हा?
दचकलीस? मला पाहून इथे आश्चर्य वाटत असेल
तू तू का आलास?
का? मला इथे यायला मनाई आहे? हे घर तुझ्या त्या चोर नवऱ्याचं नाही, सरकारी आहे.
आम्ही स्वतः बांधून घेतलं या गावात, पण तू तू का आलास? तू जा इथून.
जाणारच आहे ग बाई, जाणारच आहे. पण बऱ्याच दिवसानं भेट झाली तेव्हा गप्पा मारून जाईल म्हटलं.
मला तुझ्याशी गप्पा मारायला अजिबात आवडत नाही.
पण मला मात्र मला मात्र तुझ्याशीच गप्पा मारायला आवडत शारदा, फक्त तुझ्याशीच गप्पा मारायला आवडत. काय झालं शारदा, तुझं लग्न झालं आणि तुझ्या लग्नानंतरची तुझी आजची ही माझी पहिली भेट. काही दिवस मला तुरुंगात घालावे लागले ना ते फक्त तुझ्यामुळं. काही दिवस या पोटाची खळगी भरण्यासाठी रस्तो रस्ती दारोदारी फिरावं लागलं ना तेही फक्त तुझ्यामुळं. <laughs> पण शारदा, शारदा आज मात्र तुझ्याकडे जे नाही ते माझ्याकडे आहे. या अनिकेत दळवी जवळ.
तुझी श्रीमंती नको आहे मला. मला हवाय प्रेम, माया, ममता, वात्सल्य.
का माझं जेव्हा तुझ्यावर प्रेम होतं त्याच्यामध्ये माया मोह वात्सल्य काहीच नव्हतं.
तुझं माझ्यावर प्रेम होतं, पण माझं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं.
हा, उशिराच कळलं.
आणि म्हणूनच म्हणूनच मला माझ्या मनासारखा पती मिळाल्यावर मी माझं लग्न उरकून घेतलं.
वा, तुला तुझ्या मनासारखा नवरा भेटला म्हणून तू लग्न करून मोकळी झालीस आणि मी मी साला मुंजाहून मांडवा घालूनच फिरून राहिलो.
हे बघ.
मी माझ्या संसारात सुखी आहे. तू विनाकारण माझ्या संसारात विष घालवण्याचा प्रयत्न करू नकोस.
तुझ्या संसारात विष घालू नकोस नाही, मग माझ्यावर विनयभंगाचे आरोप लावले त्याचं काय शारदा?
ते सुद्धा शुभकाम मी केले नाही, ती होती ना तुझी ती नंदा,
म्हणून ती गेली खालीवर आकाशात. पण शारदा, माझ्या विरोधात जो रिपोर्ट तयार झाला होता त्या रिपोर्टमध्ये मात्र तुझीही सही होती.
मग काय झालं? सगळ्यांनीच त्यात सह्या केल्या, त्यात एक सही मी पण केली.
म्हणून त्या म्हणून त्या सगळ्यांचा त्या त्या सगळ्यांचा बदला घ्यायचा शारदा, मी सगळ्यांचा बदला.
ऐक,
पण नाही नाही शारदा, नाही, तुझा बदला घेणार नाही मी. कारण तुझा तुझा नवरा आधीच गेला सरकारचे पैसे चोरून जेलच्या चार भिंतीच्या आत. काय माझ्या शारदेचा नवरा झाला चोर लफंगा आला या.
हे बघ, ते तसे नाहीतच. हा नक्कीच कुणीतरी त्यांच्यावर घेतलेला आळ.
त्यांच्यावर रचला डाव आहे. मला एक सांग शारदा, आता तू काय करणार आहेस का?
तो आमचा प्रश्न आहे.
हो, तुझा प्रश्न आहे, तुझा प्रश्न आहे. कारण तू मोलमजुरी करून तू पोट भरू शकत नाहीस. शारदा, शारदा अगाशी घरामध्ये हातावर हात धुवून काय बसली आहे? जरा बाहेर जा. बाहेरचे लोक तुझ्याबद्दल, तुझ्या नवऱ्याबद्दल काय काय बोलतात ते आहे. <laughs> बाहेर जाऊ नये. लोक म्हणतात लोक म्हणतात शारदाचा नवरा साला चोर आहे, लफंगा आहे, नालायक आहे.
अनिकेत, हे जर सांगायला तू इथं आला असशील ना तर आल्या पावली परत जा.
वाईट वाटलं ना, वाईट वाटलं ना? काय काय अवस्था झाली ग! काय माझ्या शारदाचा नवरा साला चोर आहे, लफंगा आहे, नालायक आहे. हरामजादी, माझ्या अंगावर तू करतेस, माझ्या अंगावर हात करतेस, या अनिकेत दळवीच्या अंगावर हात करतेस. या अनिकेत दळवीच्या अंगावर उगाळणारे हात मी त्याच्या शरीरापासून कायमचे वेगळे करून टाकतो. लक्षात घे शारदा, हा जो हा जो अनिकेत तुझ्या दारात आलाय ना, हा अनिकेत दळवी नाही, हे तुझ्या आयुष्यात घोंघणार ना प्रचंड मोठं वादळ आहे. आणि त्या घोंगावणाऱ्या वादळाचं नाव आहे अनिकेत दळवी. आता आता तुझ्या आयुष्यात टाकीन मी एक छोटीशी ठिणगी, ज्या ठिणगीची होईल चिता. आग भडकेला आग चोहीकडे आग, आणि त्या आगीत होरपळून जाशील तू, तुझा नवरा, तुझा पोरगा, तुझा अख्खा संसार. पण अनिकेत, अनिकेत दळवी नाव आहे माझं, अनिकेत दळवी. आणि अनिकेत दळवीला टाकलेला डाव कधीच अर्धवट राहिला नाही, टाकलेला फासा कधीच चुकला नाही. नो नेव्हा.
ताई, बाईसाहेब, बाईसाहेब रडताय तुम्ही? काय झालं? हो साहेब आहेत ना, साहेब येतील ना दोन तीन जामिनावर सुटतील साहेब.
तू तू कधी आलास? ये बैस ना. काय रे, सगळं व्यवस्थित चाललंय ना तुझं?
नाही हो व्यवस्थित चाललंय, पण माझी म्हैस गेली तेव्हापासून दूध जरा कमी झालंय.
मग एक काम कर, उद्यापासून उद्यापासून आमच्या घरी दूध आणून देणं बंद कर. आणि हो, तुझा जो काही हिशेब झाला असेल ते पैसे घेऊन जाशील एक दोन दिवसात. नाही म्हणजे आजच दिले असते रे पैसे, पण घरात जरा अडचण आहे म्हणून.
ताई अगं अशी रडतेस काय? हे बघ पैशाचं जाऊ दे ना ग, पैसे होतील आज ना उद्या होतील, तू कशाला टेन्शन घेतेस? पैसे देणं हा विषय नाही आहे. पण मला सांग, तो इथे आला होता तो कोण होता ग? तो नवीनच माणूस दिसत होता मला, कोण होता तो?
तो तो ना तो तो माझ्या माहेरकडला होता. हो हो, माझी चौकशी करायला आला होता.
ए नाही ताई, तू खोटं बोलतायस, तू माझ्यासोबत खोटं बोलतायस. तो तुझ्या माहेरकडचा नाहीये, मी त्याला सरपंच बाईसोबत दोन तीनदा बघितलाय. हा, आणि तो साला वासू काका आहे ना, वासू काका सुद्धा त्यांच्यासोबत राहतोय.
सरपंच सोबत म्हणजे नक्कीच ह्यांचं काहीतरी रचलेला डाव असला पाहिजे.
हा, तरी पण मी म्हणत होतो की सरपंच बाईसोबत तुमचे एवढे जवळचे संबंध, एवढे घनिष्ठ संबंध, आणि हे सारं काही घडलं कसं? हा
दाम, तू माझं एक काम करशील?
काय सांग
हे लोक काय करतात, कुठं जातात याची खडाने खडा माहिती मिळवशील?
ताई, तू त्याची चिंता करायची नाही. त्यांचं आहे ना, त्यांचं काय ते मी बघतो. मी मी तयार आहे या गोष्टीसाठी. हा, तू तू घाबरायचं नाही, घाबरायचं नाही अजिबात. हा
वहिनी, हे वहिनी, <laughs> वहिनी तुला गोड बातमी द्यायला आलोय.
गोड गोड बातमी?
हो वहिनी, माझा दोन वर्षांसाठी ट्रेनिंगला नंबर लागलाय आणि ट्रेनिंग झाल्यानंतर लगेच नोकरीची ऑर्डर.
कसली भाऊजी?
अभिनंदन भाऊजी, खरंच खूप खूप अभिनंदन.
वहिनी, काय ग हे? तुझ्या डोळ्यात अश्रू?
नाही हो भाऊजी, आनंद अश्रू आहेत. पण हे केले तर आता यांच्या मागोमाग तुम्ही दूर जाणार, तर आमच्यापासून दूरच जाणार ना तुम्ही.
वहिनी अगं हे काय बोलतेस? अगं आम्ही जरी तुझ्यापासून दूर असलो तरी आपला राजहंस आहे ना, आपला गुड्डू आहे, तो नेहमी तुझ्या बरोबर राहील. आणि काळजी कशाला करतेस? मी तुला अधूनमधून फोन करत राहीन ना.
हा, आणि साहेब आम्हाला विसरू नका म्हणजे झालं. हा?
अरे दामू काका, हे तुझ्याच तुझ्याकडच्याच म्हशीच्या दुधाचा परिणाम आहे. पण वहिनी, वहिनी सुरुवातीचा खर्च मात्र एक हजार रुपये
काय
आणि त्यानंतर आठ हजार रुपये, असा एकूण खर्च झेपणार नाही मला.
काय आहे बाईसाहेब, आजकाल पैशाचंच काम आहे, पैशाशिवाय काही होत नाही. हा, हे बघा पैसे.
म्हणजे म्हणजे दामू तू
हो ते काय, मी तर एक ग्रॅज्युएट आहे, पदवीधर आहे. माझ्याकडे मुलाखतीसाठी पन्नास हजार रुपये नव्हते, त्या कारणामुळे तर मला आज हे असं. जाऊ द्या ना बाईसाहेब, कशाला.
सावते रे दामू, आयुष्यात जे व्हायचं असतं ना ते झाल्याशिवाय राहत नाही. भाऊजी, कधी जायचं हो तुम्हाला?
वहिनी एक तारखेला रुजू व्हायचं.
एक तारखेला.
हो वहिनी.
आणि आजची एकोणतीस तारीख, म्हणजे हाताशी फक्त तीन दिवस. आणि या तीन दिवसात भाऊजी, अहो जवळचे असलेले होते नव्हते सगळे पैसे संपले. बँकेतले जे कर्ज घेतलं त्या कर्जाची परतफेड करण्यासाठी सोनं नाणं जे काही होतं ते सारंच्या सारं विकलं. आता काय ते हे एवढं मणी मंगळसूत्र तेवढं बाकी आहे भाऊजी.
वहिनी काय बोलतेस तू हे?
नाही नाही साहेब, असं नाही करायचं. अगं हे मंगळसूत्र तुझं सौभाग्याचं लेणं आहे. नाही, मंगळसूत्र विकायचं नाही, काय झालं तरी मंगळसूत्र विकायचं नाही. हे बघ, मी आहे ना, मी देईन पैसे.
दामू तू, अरे तू एवढा गरीब माणूस कुठून आणशील एवढी मोठी रक्कम?
ठीक आहे, मी माझी म्हैस विकेन, मी म्हैस विकेन, पण मी मी पैसे देणारच. त्याच्या शिक्षणासाठी मी पैसे देणारच. हं?
दामू.
हा हा मुक्या हुंदक्याचे गाणे कुणाला कळावे.